Marathwada Neta यूट्यूबमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, Latur शहर विधानसभा मतदारसंघात चमत्कार घडणार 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 हा आलेख जनतेच्या प्रतिसादाचा वाढत चाललेला आहे. एक अद्भुत शक्तीच जणू या ठिकाणी काम करत आहे असं वाटतं. जे हनुमान चौकातील सभा झाली ती रेकॉर्ड ब्रेक सभा होती. दुसऱ्या बाजूला हिरो pawan kalyan यांची रॅली झाली, ती अभूतपूर्व होती आणि त्यामध्ये प्रतिसाद जो होता, pawan kalyan हे जे बोलले, मराठीतून बोलले, लातूरच्या तिरुपती रेल्वे आणि नियमित विमानसेवाबद्दल बोलले. डॉक्टर archana patil चाकूरकरांना विजयी करण्यासाठी त्यांनी साकडं घातलं. छत्रपती शिवाजीराजे, महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि amit Deshmukh बाय बाय हे होल्डिंग त्या ठिकाणी होतं. अत्यंत एक मनाला आनंद देणारं, प्रेरणा देणारं, आनंद अश्रू येणारी ही घटना आहे. मित्र हो, एका महान शक्तीविरोधात जनतेने वज्रमूठ आवळलेली आहे. दुसऱ्या बाजूला हे सर्व होत असताना विद्यमान आमदार ज्यांनी 3 टर्म आमदार मंत्री राहिले त्यांचं बोलताना संतुलन ढासळत चाललेलं आहे. आपण जर पाहिलं तर प्रदेश अध्यक्ष पटोले यांच्या सभेत मॉबमधनं लोक काय उत्तर द्या, उत्तर द्याला द्या, पाणी प्रश्नाचं झालं काय, उजनीच्या पाण्याचं झालं काय. तसंच गोलाई आणि गाव भागामध्ये ज्या महिला होल्डिंग घेऊन उभा होत्या त्यावर लिहिलेलं आहे की संजय बनसोडे अहवाल देऊ शकतात, अहवाल तुमचे अभिमन्यू पवार देऊ शकतात, अमित राव तुम्ही का देत नाही. amit Deshmukh यांचं संतुलन ढासळलं म्हणूनच ते असे काहीतरी विचित्र प्रश्न करत आहेत की मी 15 वर्ष काम केलं आणि 15 दिवस वाले मला प्रश्न विचारतात. यामुळं अक्षरशः देमाय धरणी ठाय आणि हे परमपिता परमात्मानी बजरंग बलीनं, हनुमानानं, सुरत शहावलीनं, सिद्धेश्वरानं लातूरला देशमुख मुक्त करायचा निर्णय घेतलेला आहे असं वाटतं. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीनं एका कार्यक्रमामध्ये जी चर्चा झाली आणि गोविंद पुरकर यांच्यावर की जो आरोप केला गेला किंवा गोविंद पुरकर यांनी शिवीगाळ केली असं सांगितलं जातं, ते सुद्धा लातूरच्या संस्कृतीला साजेसं नव्हतं. आणि मुळात ही निवडणूक महिलांनी, युवकांनी आपल्या खांद्यावर घेतलेली दिसून येत आहे. रोज होणाऱ्या पदयात्रा, ज्या पदयात्रामध्ये कधी डॉक्टर archana patil असतात, कधी ऋषिका असतात, कधी त्यांच्या दुसऱ्या कन्या या रॅलीमध्ये असतात. आणि एक अशा प्रकारे लोक, कार्यकर्ते आणि अदृश्य हात या पूर्ण प्रचार यंत्रणेत मोठ्या प्रमाणात सक्रिय सहभाग झालेले आहेत. आणि याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर लोकांनी ही निवडणूक आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मग ती विराट सभा, आजची विराट सभा, रॅली हे म्हणजे जणू काही की एक शुभ संकेत आहेत असं आम्हाला वाटतं. संयम ठेवणं, अधिकात अधिक मतदान करणं आणि विक्रमी मतानं विजय करणं म्हणजे 95ची पुनरावृत्ती होणार, होणार, होणार हे कुणीही नाकारू शकत नाही. लातूर शहर मतदारसंघात बाबळगाव, कव्हा काही गावं आहेत, थोडंसं बाबळगाव हे कमी पडू शकतं, बाकी अत्यंत चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. काहीतरी लातूरकरांचं भाग्य आहे म्हणून ज्या भाग्यामुळं हे सर्व घटना घडत आहेत, आम्ही सर्व मत भाजपच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आग्रहाची विनंती करतो, संयम राखा, आपल्याकडून हुरळून जाऊ नका. आज अक्षरशः जेव्हा त्या ठिकाणी जे हिरो बोलत होते ते पाहून अनेकांना आनंदाश्रू किंवा गहिवरून येताना दिसत होते. आई तुळजाभवानी, विठ्ठल, छत्रपती शिवाजीराजे, आई जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि उपमुख्यमंत्री आंध्राचे हे ज्या पद्धतीनं. आणि मित्र हो, लातूर शहरात गल्लीबोळात फिरत असताना कोण प्रचार करणार आहे, कोण काम करणार आहे, कुठं काय चालू आहे हे उमेदवाराला काहीही ठाऊक नाही. जनता उत्स्फूर्तपणे भाजपचे हजारो हजार कार्यकर्ते, अदृश्य हात या सर्वांनी मिळून ही निवडणूक स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे. घाबरू नका, निर्भय बना, मताचा टक्का वाढवा. पैसे घेऊन लोक काय करतील आता त्याच्या पुढे ही निवडणूक गेलेली आहे. आणि म्हणून आपल्याला सांगावंसं वाटतं की जे चित्र आहे हे फार अत्यंत काय एकच गर्जना, आमदार होणार डॉक्टर अर्चना, अशा प्रकारचं लोक बोलत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोणीतरी काहीतरी करून गालबोट लावायचं पाप करू शकतं, म्हणून आपलं संतुलन जाऊ देऊ नका. कुणी शिव्या दिल्या अत्यंत संयमानं ऐकून घ्या, कुणी अंगावर आलं संयमानं घ्या, कुणी फेसबुकवर काहीतरी विचित्र कॉमेंट केलं संयमानं घ्या, निग्लेक्ट करा, कारण हा विजय पचवण्यासाठी फार मोठी शक्ती लागणार आहे, संयम लागणार आहे, सामर्थ्य लागणार आहे, विवेक लागणार आहे, संयम लागणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचं वातावरण. आता आज शनिवार आहे, बुधवारी मतदान करायचं, रविवार, सोमवार, मंगळवार 3 दिवस डोळ्यात तेल घालून सांभाळायचे. आणि डॉक्टर archana patil, खरं म्हणजे ही निवडणूक लातूर शहर archana patil चाकूरकर आणि विनोद खटके यांच्यामध्ये आहे असं आज तरी वाटतंय. क्रमांक 3 वर amit Deshmukh जातात की काय असं वाटतंय. ठराविक लाभार्थी त्यांच्यामार्फत बैठका घेणे, तेच डॉक्टर तेच CA, हे सगळं जे चाललंय हे अत्यंत घृणास्पद आहे. लोकांना ह्या चांडाळ चौकडीपासून Latur मुक्त करायचं आहे. प्रकाश हा अंधाराकडं आज जो अंधार केलेला आहे काही लोकांनी, समतेचा, बंधुत्वाचा, न्यायाचा अंधार केलेला आहे, तो लोकांना या ठिकाणी संपूर्ण एक आपल्याला प्रकाशाकडे घेऊन जायचंय, समतेकडे घेऊन जायचंय, सर्वांना भेटू शकणाऱ्या, सर्वांचे प्रश्न सोडू शकणाऱ्या, सकारात्मक संयमता असलेल्या व्यक्तीच्या पाठीशी आपल्याला सर्वांना राहायचं लोकांनी ठरवलं आहे. कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण पत्रकार आहे, जो तो आपापल्या परीनं आपापली बाजू मांडत असतो. पण आपण अजिबात चिडायचं नाही, अजिबात रागावायचं नाही. सर्वांना हात जोडून एकच प्रार्थना आहे, मताची टक्केवारी वाढवा. आता काय मस्त झालं, सभा चांगली झाली, रॅली चांगली झाली, या ठिकाणी हे मस्त प्रकारचा कार्यक्रम झाला. गाफील राहू नका, रात्र वैर्याची आहे. संयमानं, शिस्तीनं, आत्मविश्वासानं या निवडणुकीत 20 तारखेला संध्याकाळी मतदान संपेपर्यंत आणि 23 तारखेला निकाल लागेपर्यंत अत्यंत संयमानं, शिस्तीनं आपल्याला सर्व काही करायचं आहे. सारा देश लातूरच्या निकालाकडे फार मोठ्या अपेक्षेनं पाहतोय. या ठिकाणी उद्योजक यायला तयार नाहीत, आपल्याला उद्योजकाला आणायचं आहे, आपला पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे, आपल्याला रस्ते चांगले करायचे आहेत, दिवाबत्तीचा प्रश्न सोडवायचा आहे, सौर ऊर्जेचा प्रश्न सोडवायचा आहे, प्रदूषण मुक्त समाज निर्माण करायचा आहे. संकुचित विचाराला गाडून टाकायचं आहे. काय कमाने वाला खाएगा, लूटने वाला जाएगा. काय आणि त्याचबरोबर लोकांनी Congress मुक्त Latur करण्याच्या ज्या घोषणा दिल्या त्या सत्याच्या दिशेनं वाटचाल करताना दिसत आहे. म्हणून मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आगे आगे देखिए होता है क्या, एवढं सुंदर चित्र आहे, पण क्षुल्लक एकही चूक फार मोठं नुकसान करू शकते. म्हणून आपल्याकडनं उमेदवारावर, प्रचारकावर कोणी पैसा वाटत असेल त्याच्यावर चुकीचे कॉमेंट न करता संयमानं, शिस्तीनं, प्रेमानं आणि भीमशक्ती, शिवशक्ती, साधिकारी बाबाची शक्ती, भारतानंद महाराजाची शक्ती, आमचे उत्तराधी मठाची शक्ती, त्याचबरोबर परमपूज्य सद्गुरू आप्पा बाबाची शक्ती, सर्व संत महंत देश देव आणि धर्माच्या रक्षणासाठी प्रयत्न करत आहेत. बघताय काय, सामील व्हा एवढंच सांगतो आणि आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.